माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, राहुल गांधी आपल्या वोट चोरीच्या नरेटिव्हला रेटण्यासाठी राज्या राज्यांमध्ये जाऊन प्रचार प्रसार करतात. सध्या त्या बिहारमध्ये त्यांनी वोट अधिकार यात्रा सुरू केली आहे आर जे डी आणि त्यांच्या नेत्यांसोबत. बिहारमध्ये निवडणूक होणार आहे तर बिहारच्या समस्या, तिथल्या लोकांना काय अडचण आहे आणि BJP सरकारने जर काही काम केलं नसेल त्यांच्या विरोधात काही प्रचार करायचं सोडून, लोकांच्या समस्या उचलायचं सोडून राहुल गांधी आपलं नरेटिव्ह लोकांवर रेटण्याचं काम करतायत आणि त्यामुळेच लोकांनी आपल्याला मतदान करावं अशी त्यांची इच्छा आहे. आता या फेक नरेटिव्हला लोकांपर्यंत पोहोचवायला आणि लोकांसमोर खरं करायला त्याला वारंवार बोलावं लागेल आणि जे प्रतिष्ठित लोक किंवा पुरोगामी विचारवंत आहेत त्यांना पैसे देऊन असेल किंवा त्यांना प्रभावित करून त्यांच्याद्वारे वदवून घेण्याचं काम काँग्रेसचे लोक करतायत आणि या आंतरराष्ट्रीय लेवलवर होत आहे. आंतरराष्ट्रीय अनेक असे इन्फ्लुएन्सर्स मी पाहिले ज्यांच्या हँडलद्वारे काँग्रेसच्या या नरेटिव्हला पुढं केलं जात आहे. यात विचार करण्याची गोष्ट आहे की त्या आंतरराष्ट्रीय हँडल चालवणाऱ्या लोकांना भारतात काय होतंय याचा काडी मात्र अंदाज नसेल, तरी देखील त्यांनी आकडेवारीसहित ही पोस्ट केली म्हणजे त्यांना पैसा पोचलेलाच असेल. आता या सगळ्यातून मन भरलं नाही की काँग्रेसच्या लोकांना अशी इच्छा आहे की Anna Hazare यांनी देखील समोर येऊन BJPचा विरोध करावा आणि वोट चोरीवर त्यांच्यासोबत आंदोलन करावं, कारण राहुल गांधींचं राजकारण हे जवळजवळ संपायला चाललंय आणि आपल्या मालकाचं राजकारण जर धोक्यात असेल तर त्यांचे जे नोकरदार आहेत त्यांचे पैसे घेऊन जे रात्रंदिवस झटत असतात त्यांना दुःख होणारच. मग आपल्या मालकांना मदत करण्यासाठी जळगाव जनजागृती संस्था आहे, त्याचे अध्यक्ष shivram patil हे राळेगण सिद्धी म्हणजे अण्णांच्या गावात त्यांच्या भेटीला गेले. अण्णांना ते म्हणतात की वोट चोरी नावाचं काहीतरी घडलंय, काहीतरी मोठं झालंय आणि राहुल गांधींनी हे उघड केलंय, आमच्यासोबत आंदोलन करायला तुम्ही यावं. आणि अण्णांना मुद्दामून उत्तेजित करण्यासाठी त्यांच्यासमोर shivram patil म्हणतात की तुमच्यावर लोक आरोप लावतात की तुम्ही BJP आणि आर एस एससाठी काम करता आणि त्यांच्या म्हणण्यावरच तुम्ही काँग्रेसच्या विरोधात आंदोलनं केली, पण मला माहिती आहे की आपण तर सगळे लोकशाहीला भक्कम करण्यासाठीच काम करत असतो, न्यायासाठी आपण लढतोय, त्यामुळे आमची इच्छा आहे की तुम्ही आमच्यासोबत येऊन या वोट चोरीच्या विरोधात सुद्धा आंदोलन करावं. सगळ्यात पहिल्यांदा तो शिवराम पाटलांचा तो मनोरंजक व्हिडिओ तुम्ही पाहावा, कारण तितका मनोरंजक व्हिडिओ कदाचितच या आठवड्यात मी पाहिला असेल, कारण जे हावभाव करून त्या Anna Hazare यांना समजवताय की काहीतरी मोठा भूकंप आलाय भारतात असा.
आमची खूप मोठी आशा आहे तुमच्याकडनं, तुम्ही आमची पितामह आहे, तुमच्यामुळे आमचं स्वातंत्र्य अबाधित राहिलेलं आहे. म्हणून मी आता असं म्हणतो, आता महाराष्ट्रामध्ये नव्हे पूर्ण भारतामध्ये एक आंदोलन चालू झालेलं आहे. निवडणूक आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे. ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री, आणि ती कोर्टासमोर, सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे, बरं का. तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी राईट पाथवर आहे, म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला. आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्ताला, जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळाटाळ करीत आहेत. पण चूक कशी याच्यामध्ये, की याच्यामध्ये एका माणसाला पन्नास मुलं दाखवले आणि निवडणुकीत यादीमध्ये नाव लिहिलं.
पन्नास
एका आणि तो माणूस म्हणतो मला पन्नास मुलं नाही, दोनच मुलं आहेत. एका घरामध्ये त्यांनी साठ लोक दाखवले, एकच झोपडी एवढी, पण ते पण खोटं आहे. बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो. झिरो म्हणजे काय, राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात, वरती आकाशात. अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे. आणि म्हणून राहुल गांधीचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब, ते खूप चांगलं आहे. तर आमच्या अशी अपेक्षा, लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली बुवा या लोकांना, आर एस एस वाल्यांना, अरविंद केजरीवाल यांना, तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे. अण्णांचा मुख्य हेतू काय, लोकशाही वाचवणे. तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपवाला आहे का सेनेवाला आहे, हा आपण बदल कर, फरक करायचा नाही, बरोबर ना? तर आमची अशी विनंती आहे, लोक असं म्हणतात अण्णा तुम्ही आता शांत झोपलेले आहेत, काँग्रेसच्या वेळेला तुम्ही आंदोलन केलं होतं. माझं असं म्हणणं आहे, आमचे अण्णा आंदोलन करायला आजही तयार आहेत.
ही मंडळी जनजागृतीच्या नावावर काय करते हे सर्वांना माहिती आहे, जग जाहीर आहे, मला काही वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि Anna Hazare सुद्धा B J P R S एसचा agent म्हणणारे लोक ही काँग्रेसचीच मंडळी आहेत. सुशील कुमार शिंदेने तर आपल्या पुस्तकात लिहून ठेवलंय की BJP साठीच किंवा आर एस एसच्या सांगण्यावरूनच Anna Hazare काँग्रेसच्या विरोधात आंदोलन केलं. आणि आज परिस्थिती बघा काय, ज्या Anna Hazare काँग्रेसची सरकार पडली किंवा ते एक महत्त्वाचे कारण ठरले, त्यांच्या समोरच आज आपल्या युवराजाचं राजकारण वाचवण्यासाठी हात पसरवावे लागताय. Anna Hazare तसं शिवराम पाटलांचे जे काही आरोप असतील, जे माहिती त्यांनी दिली ते सर्व शांतपणे निमूटपणे ऐकून घेतलं. जे म्हणतील त्याच्यावर हा हा दिलं, होकार दिला, पण आंदोलनात मी सहभागी होईन किंवा तुम्हाला मदत करेन याबद्दल काही प्रतिसाद दिला नाही. तेवढं सांगून झाल्यावर shivram patil इथून निघून गेले. त्यानंतर मीडिया जेव्हा Anna Hazare काही प्रश्न विचारायला आली आणि Fadnavis जेव्हा एका पत्रकाराने त्यांना प्रश्न विचारला, त्यावर Fadnavis जे अण्णांनी आपले विचार प्रकट केले ते ऐकल्यानंतर shivram patil असतील किंवा सगळेच पुरोगामी गँगच्या पायाखालून जमीन सरकली असेल, कारण अण्णांनी सरळ सरळ स्पष्ट शब्दात सांगून टाकलेलं आहे की Fadnavis हे मला अतिशय प्रिय आहेत आणि त्यांचं काम मला खरंच आवडतं, ते इमानदारीनं प्रामाणिकपणे काम करतात आणि त्यांच्याबद्दल आजपर्यंत माझ्या कानावर तरी कुठलंच भ्रष्टाचाराचा आरोप किंवा काही चुकीचं काम केल्याची माहिती आलेली नाहीये आणि त्या कारणाने मला ते आवडतं. आता अण्णा जे म्हणाले ते काही पहिले व्यक्ती नाही आहेत ज्यांनी Fadnavis असं म्हटलंय. त्यांचे विरोधकही काँग्रेसमधले किंवा शरद पवारांच्या गटांमधलेही लोक असे म्हणतात. स्वतः शरद पवार, उद्धव ठाकरेंनी सुद्धा Fadnavis वाढदिवसाच्या दिवशी शुभेच्छा देताना हेच शब्द जे अण्णांनी आज वापरलेत तेच शब्द त्यांनी देखील वापरलेले होते. Fadnavis अनेक लोक हे म्हणतात की आम्ही विरोधक जरी असलो तरी एक काम जरी आपण त्यांच्याकडे घेऊन गेलो असेल तर लगेच ते विरोधक म्हणून त्याला फेटाळत नाहीत, तर ते ऐकून घेतात. ते काम करण्यासारखं असेल तर लगेच ते करण्यासाठी आदेश देतात.
Fadnaviसांवर आजपर्यंत कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही हे सुद्धा खरं आहे. मग Anna Hazare यांनी जे म्हटलं ते काही म्हणून त्यांनी पाप केलेलं नाही, पण शिवराम पाटलांना याचा धक्का बसला की आपल्या युवराजांना मदत करण्यासाठी अण्णांनी काही प्रतिसाद दिला नाही, पण Fadnaviसांचे मात्र ते गुणगान गात आहेत. मग शिवराम पाटलांनी अण्णांवर चिखलफेक करायला सुरुवात केली. त्याने म्हटलं की Anna Hazare यांना नजर कैदेत BJP ने ठेवलंय आणि त्यांची शांतता ही नैसर्गिक नाहीये, त्यांच्यावर पाळत ठेवण्यात आली आहे. म्हणजे शिवराज पाटील इनडायरेक्टली हे सांगण्याचा प्रयत्न करतायत की Anna Hazare हे BJP च्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या नेत्यांनी जे Anna Hazare यांना आदेश दिलेत की तुम्ही राहुल गांधींच्या या वोट चोरीच्या आंदोलनात सहभागी होऊ नका, पण Anna Hazare यांना हे मनातून त्यांनी मानलेलं आहे की वोट चोरी झाली आहे, पण BJP च्या दबावामुळे त्या आंदोलनात सहभागी होत नाहीये, असे आरोप त्यांनी करून टाकले. हा खरा चेहरा आहे पुरोगामी लोकांचा की एखादा व्यक्ती तुम्हाला मदत करत नसेल किंवा त्यांनी नकार दिला, तुम्हाला प्रतिसाद देत नसेल, त्याच्यावर चिखलफेक करण्या इतकं सुद्धा खालच्या पातळीवर हे पुरोगामी लोक जाऊ शकतात. कारण Anna Hazare यांना जे आता गलिच्छ आरोप हे लोक लावतायत ते खरंच ऐकण्यासारखे नाही आहेत. कारण Anna Hazare हे साधे व्यक्ती आहेत, साधं व्यक्तिमत्व, साधं जीवन जगणारे व्यक्ती हे तर सर्वांना माहिती आहे. न्यायाच्या मार्गावर चालणं हेच त्यांनी निर्धार केलेलं आहे. काँग्रेसच्या काळात भ्रष्टाचार झाला, त्याच्या विरोधात त्यांनी आंदोलन केलं आणि सरकार पडण्यामागे त्यांचं एक मूलभूत योगदान होतं, हे सत्य आहे. पण आज जे झालंच नाही त्यामध्ये एक वयोवृद्ध व्यक्ती ज्याला चालता फिरता येत नाही, त्याला बोलता देखील सहजपणे येत नाही, त्या व्यक्तीने तुमच्या युवराज राहुल गांधींसाठी रस्त्यावर उतरावं, आपलं जीवन धोक्यात घालावं अशी इच्छा काँग्रेसच्या लोकांची आहे. मला एका मित्राला मी फोन करून विचारलं की खरंच अण्णांवर अशी काही पाळत ठेवण्यात आली आहे का? त्यांनी म्हटलं की गावात कधीतरी अण्णा फिरताना दिसतात, अगदी साधं जीवन जगतात, काही जास्त बोलणं त्यांचं कोणासोबतही नाही आहे. ते BJP चे नेते असतील किंवा कुठल्याही पक्षाचे असतील, सध्या कोणत्याही मुद्द्यांमध्ये त्यांचा रस नाही आहे. कारण केजरीवालसारखा व्यक्ती जो त्यांनी जन्माला घातलाय त्यामुळे त्यांच्या मनाला फार जास्त नुकसान पोहोचलेलं आहे. त्यांना वाटलंय की मी इतकं इमानदारीने काम केलं, देशासाठी इतके आंदोलन उभं केले, पण त्या आंदोलनातून मी केजरीवालसारख्या व्यक्तीला जन्माला घातलंय आणि त्याबद्दल एक आरोप असल्यासारखी भावना Anna Hazare यांच्या मनात आहे. आणि Anna Hazare यांना तुम्ही म्हणताय की जे आरोप झालेच नाहीत त्याबद्दल त्यांनी जमिनीवर उतरावं. राहुल गांधींचे आरोप निरर्थक आहेत हे स्वतः निवडणूक आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन सिद्ध केलेलं आहे. आणि निवडणूक आयुक्त सोडा, ज्या लोकांचं नाव आपल्या पत्रकार परिषदेत राहुल गांधींनी घेतलेलं होतं ते देखील एक एक करून समोर येत आहेत आणि राहुल गांधींना जाब विचारतायत की कोणाला विचारून तुम्ही आमचं नाव घेतलं, आम्ही तर फक्त एकदाच मतदान केलेलं आहे. त्याबद्दल अजूनपर्यंत राहुल गांधींनी आपल्या तोंडातून एक शब्द काढलेला नाही.
लोकनीती ज्यांनी ज्याचा डेटा कोट करून राहुल गांधी इतके दिवस दिंडी वाजवत फिरत होते, त्या संस्थेने देखील हात जोडून माफी मागितली आहे की आमचा डेटा चुकीचा होता, आमच्याकडून चुकी झालेली आहे. आणि अशा खोट्या नरेटिव्हमध्ये अण्णांना म्हणजे वयोवृद्ध व्यक्तीला तुम्ही खेचण्याचा प्रयत्न करताय. यापेक्षा गलिच्छ राजकारण करण्याची पद्धत क्वचितच पाहायला मिळाली असेल. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.